Simple recipes with Gauri सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण टोमॅटो बटाटा रस्सा भाजी वाटण न घालता कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी पटकन तयार होते. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. एका कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल मी घेतले आहे. या भाजीला तेल थोडे जास्त लागते. यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचे आहे. राई जिरं तडतडले की यामध्ये पाव चमचा हिंग घातले आहे. फोडणी झाली की यामध्ये मी दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. कांदाही थोडा जास्त लागतो या भाजीसाठी. आता त्यामध्ये मीठ, हळद आणि दोन चमचे मिरची पावडर मी इथे घालून घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त घेऊ शकता. आता हा मसाला आपल्याला छान तेलावरती तळून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला रंग आणि तर्री छान येते. एक ते दोन ते तीन मिनिटांनी हा कांदा थोडा नरम झाला की आपल्याला यामध्ये बटाटे घालायचे आहेत. तर दोन मीडियम साईजचे बटाटे मी साल काढून गोल कापून घेतलेले आहेत. थोडे जाडसरच कापायचे आहेत. आता हे सर्व बटाटे मी कांद्यावरती लावून घेणार आहे. टोमॅटोचे जे तुकडे आहेत ते मी वरून घालणार आहे. दोन मीडियम साईजचे टोमॅटो मी घेतले होते, कारण टोमॅटो शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे वरतूनच मी हे घालून घेणार आहे. आत्ता या भाजीला आपल्याला अजिबात मिक्स करून घ्यायचं नाहीये. थोडंसं गरम पाणी ओतलं आहे. तुम्हाला जसा रस्सा लागत असेल तसं पाणी तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचे आहे आणि झाकणावर सुद्धा पाणी ओतायचे आहे. असे केल्याने भाजीतलं पाणी शिजताना कमी होत नाही आणि भाजी चांगली शिजली जाते, खाली लागत नाही. एक तीन ते चार मिनिटांनंतर आपल्याला हे झाकण उघडून बघायचं आहे, बटाटा कितपत शिजला आहे ते. पाणी थोडं कमी असल्यामुळे वरच्या साईडून बटाटा थोडा कच्चा आहे, तर हे सर्व बटाटे मी पलटी करून घेत आहे. आता यामध्ये भाजीला दाटसरपणा येण्यासाठी ओलं खोबऱ्याचा वापर करत आहे. तीन ते चार चमचे ओलं खोबरं मी घेतलेले आहे. यामुळे भाजीला दाटसरपणा छान येतो आणि कोणत्याही वाटणाची गरज लागत नाही. पुन्हा एक तीन ते चार मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटांनंतर झाकण उघडून पुन्हा आपल्याला बटाटे चेक करून घ्यायचे आहेत, शिजलेत का ते. एक बटाटा आपण वरती काढून बघूयात.
सुरी व्यवस्थित आतमध्ये जाते म्हणजे हा बटाटा व्यवस्थित आता शिजला गेलेला आहे. आणखीन दोन तीन बटाटे चेक करून बघूयात. आता आपल्याला ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीपासून मी टोमॅटो आता शेवटच्या वेळेला हे मिक्स करते आहे, कारण जर सुरुवातीलाच आपण टोमॅटो ढवळून घेतले तर टोमॅटो खूप शिजून जातात आणि गळतात ते अगदी भाजीत, टोमॅटोच्या फोडी दिसतच नाहीत. तर तुम्ही बघू शकता आपली टोमॅटोची रस्सा भाजी कोणतेही वाटण न वापरता छान दाटसर अशी झालेली आहे. अगदी ही भाजी डाळ भाताबरोबर, ती चपाती भाकरी बरोबर खूप छान लागते. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी simple recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.